जालना मोती तलाव परिसरामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भव्य जलकुंडाचे लोकार्पण एकोणीस कोटी रुपयांच्या प्रकल्पाने पूर्ण केली नागरिकांची प्रदीर्घ मागणी आमदार अर्जुन खोतकर यांच्या प्रयत्नांना यश जालना शहराच्या मोती तलाव परिसरामध्ये राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभ हस्ते एका अत्यंत महत्वाकांक्षी आणि भव्य जलकुंडाचे भव्य उद्घाटन आणि लोकार्पण करण्यात आले प्रकल्प हा प्रकल्प जालना शहरातील नागरिकांच्या अनेक वर्षाच्या मागणीची पूर्तता करणारा असून विशेषतः धार्मिक विसर्जन सोहळ्यांसाठी अत्यंत उपयुक्त ठरणारा आहे या ऐतिहासिक सोहळ्यासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आगमन होताच त्यांचे क्रेनच्या साह्याने आकर्षक पुष्पहार घालून अभूतपूर्व स्वागत करण्यात आले हा तेजस्वी हार आणि आजूबाजूची रोषणाई यामुळे संपूर्ण उद्घाटन सोहळ्याला एक भव्य आणि दिव्य स्वरूप प्राप्त झाले होते यावेळी जालना शहराचे आमदार अर्जुन खोतकर यांनी पुढाकार घेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे स्वागत करून मोती तलावाजवळ बांधलेल्या या अत्याधुनिक जलकुंडाचे संपूर्ण काम प्रत्यक्ष दाखवून त्याबद्दलची सविस्तर माहिती दिली बांधकामाचे महत्व त्यामागील संकल्पना आणि शहराला होणारा लाभ खोतकर यांनी उपमुख्यमंत्र्यांच्या निदर्शनास आणून दिला विशेष म्हणजे हे जलकुंड तब्बल एकोणीस कोटी रुपये खर्चून उभारण्यात आले आहे हे जलकुंड केवळ एक बांधकाम नसून जालना शहरातील नागरिकांची मोठी समस्या सोडवणारे एक महत्वपूर्ण पाऊल आहे हे जलकुंड प्रामुख्याने गणपती विसर्जन सोहळ्यांसाठी बांधण्यात आले आहे त्याचबरोबर नवरात्र उत्सवामध्ये दुर्गामाता विसर्जन आणि छठ पूजेसाठी देखील याचा उपयोग होणार आहे धार्मिक विधींसाठी सुरक्षित आणि पर्यावरणपूर्वक पर्याय उपलब्ध झाल्यामुळे नागरिकांच्या दीर्घकाळाच्या मागणीची पूर्तता झाली आहे या उद्घाटन सोहळ्याला जालना शहरातील अनेक प्रतिष्ठित मान्यवर आणि राजकीय नेते उपस्थित होते आमदार दादा उडान यांची प्रमुख उपस्थिती होती शिंदे गटात नुकतेच प्रवेश केलेले नेते भास्कर आंबेकर हे देखील उपस्थित होते याशिवाय शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहून त्यांनी या ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्याचा मान मिळवला या भव्य प्रकल्पामुळे जालना शहराला धार्मिक आणि सामाजिक जीवनात एक नवी दिशा मिळाली असून स्वच्छ आणि सुरक्षित विसर्जनाची सोय उपलब्ध झाली आहे